युवासेना कॉलेज कक्षाच्या वतीने 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. 12वीची परीक्षा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची असते. या परीक्षेच्या निकालावर विद्यार्थ्यांचे पुढील भविष्य अवलंबून असते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विद्यार्थ्यांना युवासेना कॉलेज कक्ष कर्जत खालापूर यांच्या संकल्पनेतून उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्याने परीक्षा केंद्रावर जाऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, कर्जत खालापूर विधानसभा युवासेना कॉलेज कक्ष अधिकारी सुजल गायकवाड, कर्जत उपशहर प्रमुख विनोद पांडे, खालापूर तालुका अधिकारी प्रतीक शिंदे, युवासेना कॉलेज कक्ष खोपोली शहर अधिकारी जय खेडकर, शिवसेना महिला आघाडी संघटक किशोरी शिगवण, युवती सेना अधिकारी अदिती पवार आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92266912, 7276473854.